कुळीथ म्हणजेच हुलगा, हॉर्सग्रॅम हा वजन कमी करण्यासाठी आणि सर्दी खोकला झाल्यानंतर तर आवर्जून खातात. कुळथाचं पिठलं तयार करण्यासाठी कांदा, छोटासा लसूण आणि मिरची एवढीशी तयारी पुरेशी आहे. इथे आपण 2 ते 3 चमचे कुळथाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ जर नसेल, कडधान्य तुमच्याकडे असेल तर ते गरम तव्यावरती छान भाजून घ्यायचं आणि मिक्सरला लावून त्याचं पीठ तयार करून घ्यायचं. इथे फोडणीपुरतं थोडंसं तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावर त्यात थोडंसं जिरं, मोहरी आणि कढीपत्ता घातलेला आहे. हे सगळं छान तडतडल्यावर ह्याच्यात आपण घालूया मिरची, लसूण आणि छान परतून घेऊया. लसूण छान लाल झाला की मग पुढच्या वस्तू. आता ह्याच्यात घालूया कांदा. कांदा लवकर शिजण्यासाठी त्यात घालूया मीठ आणि मग घालूया हिंग. सुरुवातीलाच आपण पाणी घालून कुळथाची पेस्ट तयार केली होती, ती आता ह्याच्यात घालूया आणि छान ढवळून घेऊया. आधीच पेस्ट करून घेतल्याने त्यात गुठळ्या राहत नाहीत. आता ह्याच्यात घालूया आपण अजून पाणी. 2 ते 3 चमचे कुळथाला जवळजवळ 1 ते 1.5 ग्लास पाणी मी घातलेलं आहे. जेवढा वेळ आपण ह्याला शिजवू तेवढं ते जास्तीत जास्त अजून घट्ट होत जातं, त्याच्यामुळे थोडं पाणी जास्त जरी झालं तरी काहीही हरकत नाही. आता रंग आणि सुगंधापुरती ह्याच्यात घालूया थोडीशी हळद आणि थोडंसं लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. मगाशी आपण कांदा शिजत असताना थोडंसं मीठ घातलेलं आहे. कुळथाच्या पिठल्यात कोकम म्हणजे सोलं ही आवर्जून घालावीत, ह्याने आंबटपणा येतो आणि एक वेगळीच छान अशी ट्रेडिशनल चव याला येते. 2 उकळ्यांमध्ये हे छान घट्टसर झालेलं आहे. कुळीथ भाजून हे पीठ केलेलं असल्यामुळे ह्याला फार शिजवायची गरज पडत नाही. चवीपुरतं ह्याच्यात कोथिंबीर घालूया आणि आपलं कुळथाचं पिठलं तयार आहे. गरम गरम भात किंवा भाकरी बरोबर हे कुळथाचं पिठलं आणि जोडीला पापड किंवा ठेचा म्हणजे स्वर्गसुख. रेसिपी आवडली तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.